नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील जातेगावपासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेल्या लोढरा येथे जागेच्या वादावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली असून यात एका जणाची प्रकृती अत्यंत गंभीर असून जखमी झाला आहे. याबाबत सविस्तर असे, नांदगाव तालुक्यातील लोढरा येथे दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शनिवारी रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या दरम्यान दोन गटात हाणामारी झाली. सुखदेव शिंदे, बापू शिंदे, दीपक शिंदे, विनोद शिंदे, संदीप शिंदे, आकाश शिंदे, मनोज शिंदे, प्रकाश शिंदे, भानुदास शिंदे, हिरामन शिंदे यांनी जागेच्या वादावरून विलास शिंदे, सुभाष शिंदे, जंगलू शिंदे, दादा शिंदे, सुनील शिंदे यांना कुऱ्हाडीने व लाठीकाठीने मारहाण केली. यात विलास शिंदे यांना जास्त मार लागला असून त्यांची प्रकृती जास्त गंभीर आहे. तर सुभाष शिंदे, सुनील शिंदे, जगलू शिंदे, दादा शिंदे यांना देखील मार लागला असून यांना उपचारासाठी बोलठाण येथील.